नमस्कार मित्रांनो, education wala या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतात व 26 जानेवारीलाच हा दिवस का साजरा केला जातो याची उत्तरे पाहणार आहोत. या दोन प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिन 26 दिन का साजरा करतात? इतिहास पाहूयात आपण. भारतामध्ये 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, कारण या दिवशी भारतीय संविधान लागू झाले आणि भारत हा देश पूर्ण प्रजासत्ताक राष्ट्र बनला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण त्यावेळी ब्रिटिश कायद्यानुसार देश चालत होता. देशासाठी स्वतःचे संविधान तयार करण्यासाठी घटना सभा स्थापन करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान मसुदा समितीने काम केले. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस मेहनत करून भारतीय संविधान तयार झाले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले गेले. 26 जानेवारी हाच दिवस का निवडला? कारण 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्य जाहीर केले. या दिवशी भारताने ठरवले की आता आपल्याला ब्रिटिश सत्तेपासून पूर्ण स्वातंत्र्य हवेच. भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले गेले, पण ते 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आणले गेले, कारण 1930च्या पूर्ण स्वराज्याच्या संकल्पनेला मान देण्यासाठी हा दिवस निवडण्यात आला. याचाच अर्थ असा की 26 जानेवारी 1950 पासून भारत पूर्ण प्रजासत्ताक देश बनला. देशाचे शासन स्वतःच्या संविधानानुसार चालू लागले. ब्रिटिश कायद्यांचा शेवट झाला. म्हणून दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो.